माझं नाव संगरत्न लिमराज ताकतरे, राहणार येडशी, शेती कोमाळवाडी, आपल्या डेमरेवाडी बरं का. डेमरेवाडी शिवारात आहे, घाटात आहे, बार्शी तालुक्यात इथे. आणि ब- वाघाने हल्ला केलेला आहे. गाय गाभण आहे आणि मला सुद्धा भीती होती त्या वाघापासून. मी गेल्या पळत घेऊन जाऊन गायला वाचवलं आणि गायला ग- घेऊन आलो. तिचं सगळ्या न- घाटी, नरड्याची घाटी फोडलेली आहे आणि सगळी नख ही ती तिच्या दात लागलेले तिच्या मानाला, ह्याला त्याला. आणि गाय गाभण आहे.
ही आमच्या गोळेवाडी शिवारात गाय आहे, ते डेंबरेवाडी शिवारात असून ह्या गायीचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि तरी यांना शासनाने काहीतरी आर्थिक मदत करावी, फॉरेस्ट डिपार्टमेंटनं आर्थिक मदत करावी एवढी गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो.
तीन जनावर होते माझे, ती एकावर हल्ला केला, दोन खाली आणून बांधले आणि गायला जास्त वेदना आहे. आणि गायला काय मदत करता येईल ती करावी, गायला काय दवाखान्याची मदत करता येईल ती करावी.